नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्णाच्या आवडीचा सुंठवडा. सुंठवडा तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये एक एक कप खारीक, त्यातले बिया काढून आणि देठं काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि ते आता एक आपण दोन मिनिट परतून घेणार आहोत, म्हणजे खारकेला कुरकुरीतपणा येईल. फक्त त्यातलं मॉइश्चर कमी होईल इतपतच आपण त्याला परतून घेणार आहोत, खूप करपवायचं नाही आहे. आता खारीक व्यवस्थित गरम आणि कुरकुरीत झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. खारीक भाजल्यामुळे लगेचच त्याची पावडर होते. आता कढईमध्ये आठ दहा काजूचे काजू आणि आठ दहा बदाम घेतलेत, ते पण व्यवस्थित फक्त डाग फक्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, खूप करपवायचे नाही आहेत आणि लगेचच थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. आता आपण खोबरं घेतलेलं आहे. जेवढी खारीक घेतली होती तेवढंच खोबरं मी इथे घेतलेलं आहे. ह्या कपाने एक कप असं खोबरं घेतलेलं आहे बारीक खिसलेलं, आणि ते सुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत, कलर बदलेपर्यंत भाजायचं आहे. खूप करपू द्यायचं नाही आहे. कढई खूप गरम आहे, गॅस कमी करायचा आहे आणि व्यवस्थित सगळ्या साईडनी खोबरं छान भाजून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. त्याचा थोडासा रंग चेंज झाला की लगेचच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे बघा, सोनेरी रंगावरती छान खोबरं भाजलेलं आहे. आता हे आपण काढून घ्यायचं एका ताटामध्ये. आता आपण एक चमचा एक टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे, ती व्यवस्थित खमंग अशी भाजे भाजून घ्यायची, वास येईपर्यंत, छान कुरकुरीत होईपर्यंत. खूप करपू द्यायची नाही आहे आणि लगेचच ताटामध्ये काढून घ्यायची. आणि आता एक एक टेबलस्पून खसखस घ्यायची आहे, तीसुद्धा व्यवस्थित एक दोनच मिनिट भाजून घ्यायची, खूप करपू द्यायची नाही आहे. कढई आपली खूप गरम झालेली आहे, त्यामुळे खसखस करपू शकते, म्हणून पटपट हलवून लगेचच ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता कढईमध्ये एक टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, ते छान व्यवस्थित तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. सोनेरी रंगावरती छान असे भाजून घ्यायचे आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण कढईमध्ये दोन सुंठेचे तुकडे, चार वेलची आणि अर्धा तुकडा जायफळचा टाकणार आहेत आणि दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे. म्हणजे थोडंसं गरम झालं की ते मिक्सरमध्ये छान असं बारीक होईल, त्याची छान पावडर होईल. आणि आता हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित थंड पण झालेलं आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे छान पावडर करून घ्यायची ह्या सगळ्यांची. आणि हे एका आणि हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गरम करून घेतलेले सुंठेचे तुकडे, वेलची आणि जायफळ टाकून आणि अर्धा कप मेजरिंग कपाने खडीसाखर टाकून घ्यायची आहे. खडीसाखर ही श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे, त्यामुळे मी इथे खडीसाखर टाकलेली आहे. तुमच्याकडे खडीसाखर नसेल तर तुम्ही साधी साखरही टाकू शकता. आणि हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आपण खारकेच्या बारीक केलेल्या मिश्रणामध्ये खोबरं हातानेच बारीक करून टाकणार आहोत. मिक्सरला बारीक करणार नाही आहेत, नाहीतर मिक्सरला बारीक केलं तर खोबऱ्याला तेल सुटेल, म्हणून आपण मिक्सरला बारीक करायचं नाही आहे. आणि आता बारीक केलेली खडी साखरेची पा पूड आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सुंटोडा नैवेद्य म्हणून नाही तर आपल्या शरीरा शरीरासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. केस, हाडांचे आजार, सांधेदुखी, पचनसंस्थेचे आजार पचनसंस्थेचे आजार बरे होतात. त्यामुळे रोज एक चमचाभर सुंटोडा नक्की खायला हवा सर्वांनी. खूप आरोग्यदायी आहे हा. सुंटोड्यातले सगळे पदार्थ व्यवस्थित छान भाजल्यामुळे हा सुंटोडा महिनाभर टिकतो. हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आणि सुंटोडा हा आणखीन पौष्टिक होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण मनुके घालायचेत वरून, त्यामुळे अजून त्याची पौष्टिकता छान अशी वाढते. आणि श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र सुंटोड्यावर ठेवायला विसरायचं नाही आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णाच्या आवडीचा हा छान असा सुंटोडा तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.